नमस्कार मित्रांनो, देशात तयार होणाऱ्या आणखी एका सुपरफास्ट महामार्गाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा जो महामार्ग असणार आहे मित्रांनो, हा आपल्या महाराष्ट्रातून सुद्धा जाणार आहे. तर महाराष्ट्रातील कोणकोणत्या गावातून, कोणत्या जिल्ह्यातून जाणार आहे त्याची सुद्धा माहिती मी या व्हिडिओमध्ये आपल्याला देणार आहे. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेला आहे, सुरत चेन्नई सुपरफास्ट एक्सप्रेसवे महाराष्ट्रातील या जिल्ह्यातील या गावामधून जाणार आहे. सोबत मित्रांनो, या महामार्गाची इतर माहिती सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, देशामध्ये तयार होणारा सुरत चेन्नई महामार्ग अतिशय महत्त्वाचा महामार्ग असणार आहे. सुपरफास्ट एक्स एक्सप्रेसवे असणार आहे. महाराष्ट्रातील या जिल्ह्यातून हा मार्ग जाणार आहे. सोबत मित्रांनो, भरपूर माहिती आपण या महामार्गाविषयी जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, सुरत चेन्नई सुपरफास्ट एक्सप्रेसवे देशातील सहा राज्यातून जाणारा सुरत चेन्नई सुपरफास्ट एक्सप्रेसवे महाराष्ट्रातील सुद्धा तीनशे एकाहत्तर गावामधून जाणार आहे. तर ते तीनशे एकाहत्तर गावं कोणते असणार आहे, महाराष्ट्रातील ते जिल्हे कोणते असणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. भारतातील रस्ते वाहतूक क्षेत्रात क्रांती घडवणारा सुरत ते चेन्नई सुपरफास्ट एक्सप्रेसवे हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. हा एक हजार दोनशे एकाहत्तर किलोमीटर लांबीचा ग्रीनफील्ड महामार्ग सहा राज्यांना जोडणार आहे. तर मित्रांनो, हा जो महामार्ग आहे हा सहा राज्यातून जाणार आहे, ज्यामध्ये गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू या राज्याचा समावेश आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील पाच जिल्ह्यामधून तीनशे एकाहत्तर गावामधून हा महामार्ग जो आहे सुरत ते चेन्नई सुपरफास्ट एक्सप्रेसवे हा जाणार आहे, ज्यामुळे या भागातील दळणवळण, व्यापार आणि पर्यटनाला मोठी चालना मिळणार आहे. चला या महामार्गाबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेऊ. महाराष्ट्रातील प्रभाव क्षेत्र. सुरत ते चेन्नई सुपरफास्ट एक्सप्रेसवे महाराष्ट्रातील नाशिक, अहमदनगर, बीड, धाराशिव आणि सोलापूर या पाच जिल्ह्यामधून जाणार आहे. या प्रकल्पामुळे उत्तर महाराष्ट्रापासून पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा प्रवास अधिक वेगवान आणि सोयीस्कर होणार आहे. उदाहरणार्थ, नाशिक ते अक्कलकोट हा प्रवास जो सध्या नऊ तासाचा आहे तो केवळ चार तासात पूर्ण होणार आहे. या महामार्गामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि रोजगाराच्या नवीन संधी सुद्धा उपलब्ध होणार आहे. या महामार्गाची प्रमुख वैशिष्ट्ये. लांबी. सुरत ते चेन्नई सुपरफास्ट एक्सप्रेसवे हा एक हजार दोनशे एकाहत्तर किलोमीटर लांबीचा आहे, जो भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात लांब महामार्ग असेल. मार्ग हा सहा पदरी महामार्ग ग्रीनफील्ड महामार्ग असून याची रुंदी सत्तर मीटर आहे, तर भूसंपादन शंभर मीटरसाठी केले जाणार आहे. प्रकल्प भारतमाला परियोजना फेज टू अंतर्गत विकसित होत आहे, ज्याची अपेक्षित पूर्तता डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. प्रभाव. एकवीस प्रमुख शहरांना जोडणारा हा महामार्ग व्यापार, पर्यटन आणि दळणवळणाला गती देणार आहे.
या महामार्गाअंतर्गत महाराष्ट्रातील जिल्हे आणि गावे. सुरत ते चेन्नई सुपरफास्ट एक्सप्रेसवे महाराष्ट्रातील तीनशे एकाहत्तर गावांना जोडणार आहे. यामुळे ग्रामीण भागातील दळणवळण सुधारेल आणि शेती उत्पादनांना मोठ्या बाजारपेठेपर्यंत पोहोचणे सोपे होईल. खालील तक्त्यामध्ये महाराष्ट्रातील प्रभावित जिल्ह्यांची माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील कोणते जिल्हे आणि कोणते गावं असणार आहे हे आपण पुढील तक्त्यामध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चेन्नई सुरत चेन्नई सुपरफास्ट एक्सप्रेसवे आपल्या महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यातून आणि किती गावातून जात आहे आणि त्या जिल्ह्यामधील त्याची लांबी किती असणार आहे हे आपण बघणार आहोत. तर बघा, जिल्हा नाशिक, जि नाशिक जिल्ह्याअंतर्गत मित्रांनो एकूण ऐंशी गावामधून हा महामार्ग जाणार आहे आणि या महामार्गाची लांबी नाशिक जिल्ह्यामध्ये एकशे वीस किलोमीटर असणार आहे. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यातून शंभर गावातून हा महामार्ग जाणार आहे आणि त्याची लांबी जी असणार आहे एकशे एक्केचाळीस किलोमीटर असणार आहे. त्यानंतर असणार आहे बीड. बीड जिल्ह्यातून सत्तर गावामधून हा महामार्ग जाणार आहे आणि नव्वद किलोमीटरची लांबी असणार आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यातून साठ गावामधून हा महामार्ग जाणार आहे आणि त्या त्याची लांबी जी असणार आहे ते ऐंशी किलोमीटर असणार आहे. आणि शेवट असणार आहे मित्रांनो सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यातून एकसष्ट गावामधून हा महामार्ग जाणार आहे आणि त्याची लांबी जी असणार आहे ते जवळपास शंभर किलोमीटर असणार आहे. भूसंपादन आणि स्थानिक प्रभाव. या सुरत ते चेन्नई सुपरफास्ट एक्सप्रेसवेसाठी मोठ्या प्रमाणात भूसंपादनाची प्रक्रिया सुरू आहे. अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील बावा बारा गावामधून एकशे अठ्ठ्याहत्तर हेक्टर जमीन संपादित होणार आहे. तर नान्नज आणि अरणगाव येथे इंटरचेंज बांधले जाणार आहे. या प्रक्रियेमुळे स्थानिक शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळण्याची अपेक्षा आहे, परंतु काही ठिकाणी भूसंपादनाबाबत स्थानिकांचा विरोधही दिसून येत आहे. तरीही हा महामार्ग पूर्ण झाल्यावर स्थानिकांना मोठ्या शहराशी जोडण्याची संधी मिळणार आहे, ज्यामुळे त्यांचे जीवनमान उंचावणार आहे. आर्थिक आणि सामाजिक फायदे. सुरत ते चेन्नई सुपरफास्ट एक्सप्रेसवे हा केवळ दळणवळणाचा प्रकल्प नसून आर्थिक विकासाचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. हा महामार्ग सुरतच्या टेक्स्टाईल हबला चेन्नईच्या I T हबशी जोडेल, ज्यामुळे व्यापाराला चालना मिळणार आहे. स्थानिक शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला मोठ्या बाजारपेठेमध्ये विकण्याची संधी मिळेल, तर पर्यटन क्षेत्रालाही नवे वळण मिळणार आहे. या महामार्गामुळे महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील तरुणांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होतील, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारणार आहे. आगामी योजना आणि अपेक्षा. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणजे एन ए I या सुरत ते चेन्नई सुपरफास्ट एक्सप्रेसवेचे काम बॉट तत्वावर करत आहे. यासाठी निविदा प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण होण्याची अपेक्षा आहे, परंतु काही भागांना अद्याप मंजुरी मिळणे बाकी आहे. स्थानिक पातळीवर या महामार्गाचे स्वागत होत आहे, कारण यामुळे महाराष्ट्रातील ग्रामीण आणि शहरी भाग यांच्यातील दरी कमी होईल. भविष्यात हा महामार्ग महाराष्ट्राच्या विकासाला नवी दिशा देईल अशी आशा आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने नवीन सुरत ते चेन्नई एक्सप्रेसवे जो आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. तर महाराष्ट्रातील कोणकोणत्या गावातून जाणार आहे, कशा पद्धतीचा हा महामार्ग असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती आवडलेली असेल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी, नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.